नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण बाजार समितीमधील गहू या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती कारंजा इथे पाच हजार पाचशे क्विंटलची आवक होती. शेतकरी मित्रांनो, चोवीसशे पंच्याहत्तर रुपये कमीत कमी, पंचवीसशे पंचेचाळीस रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे पंचवीसशे दहा रुपये सर्वसाधारण दर इथे गहू या शेतमालाला भेटला. बाजार समिती मुंबई इथे चार हजार आठशे त्रेसष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त सहा हजार आणि ते ॲव्हरेज जो दर होता गव्हाला इथे चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती धुळे इथे लोकल क्वालिटीचा गहू होता, एकवीसशे क्विंटलची मार्केटला आवक होती, कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त एकोणतीसशे रुपये, त्याचप्रमाणे सव्वीसशे रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. बाजार समिती अमरावती इथे सतराशे चौसष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी सत्तावीसशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार नऊशे, त्याचप्रमाणे दोन हजार आठशे रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. शेतकरी मित्रांनो, या सर्व बाजार समितीचे बाजारभाव कव्हर करण्यासाठी मी एक WhatsApp ग्रुप तयार केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा भेटेल, तो तुम्ही जॉईन करा. तिथे तुम्हाला डेली बेसिसवर वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती जालना इथे नंबर तीन क्वालिटीचा गहू होता, सतराशे चौऱ्याऐंशी क्विंटलची मार्केटला आवक होती, दोन हजार चारशे रुपये कमीत कमी, सत्तावीसशे रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे बावीसशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. बाजार समिती धामणगाव रेल्वे रेल्वे इथे हायब्रिडचा गहू होता, सतराशे क्विंटलची मार्केटला आवक होती, दोन हजार चारशे रुपये कमीत कमी, पंचवीसशे रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे चोवीसशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती मूर्तिजापूर इथे नऊशे पन्नास क्विंटलची आवक होती, कमीत कमी तेवीसशे पाच, जास्तीत जास्त अठ्ठावीसशे दहा, त्याचप्रमाणे पंचवीसशे साठ रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती मलकापूर इथे सातशे बावन्न क्विंटलची आवक होती, कमीत कमी चोवीसशे रुपये, जास्तीत जास्त तीन हजार पंचवीस, त्याचप्रमाणे अठ्ठावीसशे रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. बाजार समिती अकोला इथे सहाशे पासष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त सत्तावीसशे तीस रुपये, त्याचप्रमाणे चोवीसशे रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती सिंधी सेलू इथे सहाशे एकसष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे पन्नास रुपये, त्याचप्रमाणे चोवीसशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर गव्हाला भेटला. बाजार समिती उल्हासनगर इथे पाचशे ऐंशी क्विंटलची आवक होती, कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त चौतीसशे रुपये, त्याचप्रमाणे बत्तीसशे रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. बाजार समिती लासलगाव विंचूर इथे पाचशे वीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दोन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दोन हजार सातशे रुपये, त्याचप्रमाणे दोन हजार सहाशे रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. बाजार समिती यवतमाळ इथे दोनशे चौतीस क्विंटलची आवक होती, चारशे चौतीस सदतीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी चोवीसशे तीस रुपये, जास्तीत जास्त पंचवीसशे पंच्याहत्तर, त्याचप्रमाणे पंचवीसशे दोन रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. बाजार समिती पुणे इथे शरबती इथे जातीचा गहू होता, चारशे सदतीस क्विंटलची इथे सुद्धा आवक होती. छेचाळीसशे रुपये कमीत कमी, सहा हजार रुपये जास्तीत जास्त, त्याचप्रमाणे पाच हजार तीनशे रुपये ॲव्हरेज दर इथे गव्हाला भेटला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या लोकल मार्केटमध्ये काय रेट सुरू आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. WhatsApp ग्रुप जर जॉईन नसेल केला तर जॉईन करा, कारण तिथे सर्व शेतमालाचे बाजारभाव मी डेली बेसिसवर अपडेट करत असतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.